नमस्कार. कुर्डुवाडी नगर परिषदेच्या आरोग्य विभागाच्या गलथान कारभाराच्या विरोधात कुर्डुवाडीतले काही तरुण उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया की त्यांची नेमकी मागणी काय आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव अजिंक्य दत्तात्रय गव्हाणे. आम्ही आजपासून अन्नत्याग उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तर उपोषण हे सर्व जनतेसाठी आणि कुर्डुवाडीकरांच्या आरोग्यासाठी आम्ही आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. आज कुर्डुवाडीमध्ये बघितलं तर ठिकठिकाणी गटर तुंबलेले आहेत, कचरा आहे, कचरा गटर काढून जाते, 4 दिवस कचरा उचलत नाहीत, घंटागाडी 8-8 दिवस येत नाही. त्याचप्रमाणे आम्हाला फक्त आमची प्रमुख मागणी अशी आहे की आम्हाला वेळापत्रक पाहिजे. तुम्ही कुठल्या वार्डात कुठल्या दिवशी सफाई करणार त्यावेळेस आम्ही तुमच्याकडनं सफाई करून घेऊ, हे आता आम्ही ठरवलेलं आहे. कारण की कुर्डुवाडीची जबाबदारी ही सर्व आता नागरिकांची जबाबदारी झालेली आहे. प्रशासनावर कोणताही आता आमचा विश्वास राहिलेला नाही. ठिकठिकाणी बघायला जर गेलं तर आरोग्याच्या असं म्हणजे असं वाटतं की ह्या ठिकाणी थांबूच नाही, चौका चौकात कचऱ्याचे ढीग आहेत. कचऱ्याचे ढीग नेमकं उचलायला ह्यांना अडचण काय आहे? ह्यांच्यावर कोणतीही समिती नाही. जे कामगार येतात सांगतात की आम्ही केलंय साफ आणि आम्हाला एवढी साहेबांनी मेहनत गटर काढायला सांगितली, मग आतल्या गटरी काढायच्या कोणी, आम्ही काढायच्या का? मग असा आमचे सर्व प्रश्न आहेत. तर आमच्या आमच्या प्रश्नाचा मार्ग निघावा, कचरा कोंडी सर्व ठिकाणी व्हाव्या, आम्हाला वेळापत्रक द्यावं, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या मागण्या मान्य झाल्या होईपर्यंत आम्ही उपोषण संपवणार नाही.
या गव्हाणे हे ज्या मागण्या पूर्ण करण्यासाठी इथं उपोषणाला बसले आहेत त्याला मी सर्वप्रथम तर भारतीय जनता पार्टी माढा तालुका अध्यक्ष महिला मोर्चाच्या वतीने आणि एक कुर्डुवाडीची नागरिक म्हणून त्यांना मी जाहीर पाठिंबा देते. कारण खरंच कुर्डुवाडी नगर परिषदेचा नगरपालिकेतील कर्मचारी असतील किंवा नगरपालिकेतील सीओ साहेब असतील यांनी कधीच कुर्डुवाडी शहराच्या स्वच्छतेकडे लक्ष दिलं नाही आणि त्याचा त्रास नागरिकांना खूप होतो. आपल्या शहरामध्ये कुर्डुवाडी आपलं जंक्शन आहे, परत कुर्डुवाडीमध्ये मोठमोठे कॉलेज आहेत, विद्यार्थी बाहेर खेडेगावातून विद्यार्थी येतात, त्यांनाही पावसामुळे ही रस्ते आपल्या कुर्डुवाडी शहरातील रस्ते खराब, रस्त्यापासून ते गटारीपर्यंत कोणतीच स्वच्छता आपल्या कुर्डुवाडी शहरामध्ये नाही. आणि त्यामुळे जे ओमकार भैया आज बसलेले आहेत त्यांना आम्ही आमच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो आणि त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या, नाहीतर अन्नत्याग उपोषणाला आम्हीही त्यांच्यासोबत बसू, एवढीच फक्त मी इथे आवाहन करते.
नेते ओंकार गव्हाणे यांच्या उपोषणाला माझा जाहीर पाठिंबा आहे. सदरील <clears throat> आमच्या इथे माढा रोडला गटारीवरील स्लॅब तुटला होता. दिनांक 14/10/2024 रोजी मी अर्ज दिला होता नगरपालिकेला, तरी तो स्लॅब आज आहे तारीख 11 तारीख आहे आणि 2025 आहे, तरी सदरील स्लॅब हा जवळजवळ 8 महिने झाला दुरुस्त केला नाही आहे. आणि सदरील स्लॅबचा आम्ही <clears throat> आवक जावकला अर्ज दिलेला आहे रितसर, तरी तो स्लॅब पूर्ण झाला नाही. आणि त्या स्लॅबमध्ये पडून लहान मुलं, वृद्ध महिला वगैरे त्यात पडल्यानंतर त्याची जिम्मेदारी कोण घेणार?
सदरील स्लॅब लवकरात लवकर व्हावा अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. आणि सदरील स्लॅबमध्ये पूर्ण कचरा असल्यामुळे गटारांना वगैरे सगळं तुंबलेलं आहे आणि आरोग्याला धोका निर्माण होत आहे नागरिकांच्या. सदरील स्लॅब लवकरात लवकर दुरुस्त करावा, गटारीची समस्या पूर्ण सोडवावी, कचऱ्याचा ढिगारा लवकरात लवकर उचलण्यात यावे, एवढी माझी विनंती आहे.
ओंकार गावाण्याच्या उपोषणाला आम्ही बागवान परिवार सहभागी आहे. कुर्डवाडीत एकही वार्ड नाही की असं जिथं घाण नाही. माळी गल्लीत बघा, गटरी आता शंभूर गेलेल्या आहेत. नगरपालिकेला सांगितले, मुकदमाला सांगितलं तर येतोच, पाठवतो हेच बोलतात. आणि आज मनोज नानाच्या घरात गटरीचं पाणी येतंय, येतंय का नाही? आमच्या गल्लीत तर येतंय, पण मेन नगरसेवकच्या घरात येते.
इकडे गीतानगरमध्ये पण येत आहे.
त्याच्यासाठी काय आहे?
3.5 ते 4 वर्ष झालं कुर्डुवाडी नगर परिषदेवरती प्रशासक आहेत. MPSC, सरळ सेवा अशा भरतीतून पास होऊन स्वतःची बुद्धिमत्ता सिद्ध करून ते अधिकारी झालेले आहेत, परंतु त्यांना साधा कचऱ्याचा साधा प्रश्न सुद्धा सोडवता येऊ नये एवढे हे इनकॉम्पिटंट आहेत. तर अशा अधिकाऱ्यांवरती काय कारवाई केली पाहिजे ते तुम्ही सांगा. पाहत रहा SNP news.